उन्हाळा आणि आंब्याचं घट्ट नातं आहे, मग कच्चा आंबा असो किंवा पिकलेला. या आंब्याच्या सीझनमध्ये तयार होणारा चविष्ट होणारा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार आंब्याचा शिरा. तर या आंब्याच्या सीझनमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बनवले असतीलच, तर आज आपण मऊसूत आंब्याचा शिरा बनवणार आहोत. अगदी लहान मुलंही आवडीने खातील हा आंब्याचा शिरा बनवून तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी प्रमाण घेण्यासाठी घरातील एखादी वाटी किंवा तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. तर इथे मी या प्रकारची वाटी घेतलेली आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि जी वाटी आपण प्रमाणासाठी घेतली आहे त्या वाटीने 1.5 वाटी इथे आपण पाणी घालून घेणार आहोत. आणि सेम त्याच वाटीने इथे मी 1.5 वाटी इतकं दूध घेतलं आहे. दूध आणि पाण्याचं प्रमाण समप्रमाणात घेतलेलं आहे. हे दूध आणि पाण्याचं भांडं आता आपण गॅसवरती उकळायला ठेवून देऊयात. तर एका गॅसवरती मी इथे दूध उकळायला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती जाड बुडाची कढई किंवा पसरट एखादं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण पाऊण वाटी इतकं मी इथे तूप घालून घेत आहे आणि त्यातलंच मी इथे 2 चमचे तूप इथे शिल्लक ठेवून देणार आहे. हे तूप आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे. तर आता तूप व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढा रवा घालायचा आहे. हा आपण नेहमी वापरतो ना रवा, तो घेतलेला आहे. जो आपण दिवाळीमध्ये 0 नंबरचा जो बारीक रवा घेतो ना तो घ्यायचा नाही. जो उपम्यासाठी रवा बनवण्यासाठी आपण घेतो ना तोच इथे मी रवा घेतलेला आहे. हा रवा जाडसर असल्यामुळे शिरा मस्त दाणेदार होतो. तुम्हाला जर मऊ लुसलुशीत रवा आवडत असेल तर बारीक जो रवा असतो ना तो दिवाळीमधला रवा लाडूसाठी आपण वापरतो तो रवा तुम्ही घेतला तरीही चालेल. आता गॅसची फ्लेम मी इथे मध्यम ठेवलेली आहे आणि सतत हलवत याला मी घेत आहे. या रव्याला मस्त बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा थोडासा भाजत आलेला आहे. आता यामध्ये मी अर्धे निर्धे असे आकाराने थोडे मोठे लहान मी इथे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये मी घालून घेतले आहेत. म्हणजे मी इथे असे ओबडधोबड असे याला कट करून घेतलेलं आहे. जास्त बारीक याला कट करायचं नाही. असं यासोबत आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतलं की छान मस्त खमंग क्रंची लागतात. तर बघा रव्याचा रंग छान बदामी रंग झालेला आहे. मी मध्यम आचेवरती सतत परतवून चांगलं याला भाजून घेतलं आहे. सुरुवातीचा रंग कसा पांढरा असतो, तर आता हा छान असा बदामी असा याला रंग छान आलेला आहे. रवा छान भाजला की शिरा छान एकसारखा मऊसूत दाणेदार खायला लागतो. तो दाताखाली असा कचकच लागत नाही किंवा असा गठळ्या कच्च्यासारखा असल्यासारखा होत नाही.
तर हे पहा, अशा प्रकारे आपला हा रवा भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी एक वाटी इतकं इथे Mango चा पल्प घेतलेला आहे. यामध्ये मी थोडंही पाणी किंवा दूध यामध्ये घातलेलं नाही. यामध्ये दूध पाणी काहीही मिक्स न करता मी हा पल्प करून घेतलेला आहे. फक्त आंब्याचाच हा पल्प आहे. तर बघा, आंब्याचा रव्यामध्ये पल्प घालताच मी इथे परतवत असताना हे मिश्रण छान फसफसून असं वर येत आहे. हा असा आंब्याचा शिरा बनवताना आंब्याचा पल्प घालून घेतला या स्टेजवरती, तर आपण जेव्हा दूध आणि पाण्याचं मिश्रण यामध्ये घालणार तेव्हा हा रवा जास्त फसफसून असा वरती येणार नाही. जर तुम्ही आधीच जर दूध आणि पाण्याचं मिश्रण घातलं तर पाणी व अंगावरती उडण्याची शक्यता असते, त्यामुळे आधीच हा मी इथे पल्प घालून घेतला आहे. आता बघा, दूध घातल्यानंतर यामध्ये अजिबात जास्त पाणी असं वरती येत नाहीये. तर थोडं थोडं मी करून हे सगळं दूध आणि पाण्याचं मिश्रण यामध्ये घालून छान हे परतवून रवा घेणार आहे. हे असं थोडं थोडं दूध आणि पाण्याचं मिश्रण घालत घालत हा रवा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे एकाच वेळेला हे दूध पाण्याचं मिश्रण या रव्यामध्ये घालायचं नाही. जर का हे दूध पाण्याचं मिश्रण जे आहे ते आपण रव्यामध्ये एकदम जर घातलं तर आपल्याला हे व्यवस्थित परतवता येणार नाही. यासाठी मी इथे थोडं थोडं दूध पाण्याचं मिश्रण घालून हा रवा व्यवस्थित परतवून घेत आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात की आपण जेव्हा दूध पाण्याचं मिश्रण या रव्यामध्ये घालतो तर हा रवा व्यवस्थित तो दूध पाण्याचं जे मिश्रण आहे ते शोषून घेत आहे. हा आंब्याचा शिरा बनवण्यासाठी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता या स्टेजवरती जर तुम्हाला झाकण लावून याला एखाद मिनटं वाफ देऊन घ्यायची असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी झाकण न लावता याला मी काही सेकंद असंच परतवून घेणार आहे. तर बघा, रव्यामधलं जे दूध पाण्याचं मिश्रण आहे ते रव्याने अगदीच चांगलं असं शोषून घेतलं आहे. आता यामध्ये आपण साधारणतः पाऊण वाटी इतकं साखर घालून घेऊया. एक वाटी आंब्याचा रस आणि पाऊण वाटी साखर या प्रमाणात व्यवस्थित गोडीचा हा रवा तयार होतो. पण जर तुमचा आंबा जास्तीचा गोड नसेल तर साखर थोडी वाढवली तरी चालेल. मी घेतलेला आंबा गोड आहे. मी घेतलेला हा आंबा हापूस आहे, यामुळे शिऱ्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. आता आपण यामध्ये बघा, साखर घातली तर बऱ्यापैकी हा शिरा सैलसर दिसत आहे. यामध्ये साखर विरघळली आहे, यामुळे हा शिरा पातळ वाटत आहे. तर काही सेकंद याला मी परतवून घेतलं आणि एखाद मिनिटाकरिता बारीक गॅस करून यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. तर आता एखाद मिनिटानंतर आपण उघडून बघूयात. तर बघा, याला छान वाफ बसलेली आहे. तर बघा, याला छान साईडने तूपसुद्धा सुटलेलं आहे. आता याला काही सेकंद आपण परतवून घेऊयात.
तर झाकण काढल्यानंतर हा sheera मी 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतवून घेत आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. काही वेळातच यातलं पाणी शिऱ्यामध्ये मुरून sheera छान कोरडा होतो. तर बघा, sheera छान कोरडा दिसत आहे. आता हा sheera 2 मिनटं परतवल्यानंतर लगेचच यात आपण जे 2 चमचे तूप ठेवून दिलं होतं ते यामध्ये आपण घालायचं आहे. आता हे तूप असं वरून का घालायचं, तर बघा, वरून तूप घातल्यामुळे छान या शिऱ्याला तुपाचा स्वाद खाताना लागतो आणि चकाकीसुद्धा छान येते. वरून तूप घातलं की छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आणि हा आपला बघा मस्त आंब्याचा sheera तयार आहे. तुम्हाला जर का वेलची जायफळ घालायची असेल तर तुम्ही यामध्ये घातली तरीही चालेल. मला फक्त इथे आंब्याचाच फ्लेवर पाहिजे, याकरिता इथे मी वेलची पावडर घातलेली नाही. तूप घातल्यानंतर याला मी पुन्हा 5 मिनिटं झाकण लावून ठेवून दिलं होतं, पण गॅसची फ्लेम मात्र बंद आहे. असं आपण तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं की गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि अशी वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे जो आपला sheera आहे अजून छान असा मऊसूत तयार होतो. तर बघा, अशा प्रकारे आपला हा आंब्याचा sheera तयार आहे. तर 1 वाटी रव्यासाठी आपण दूध पाण्याचं जे मिश्रण आहे ते 3 वाटी इतकं घेतलेलं आहे. त्यामुळे हा sheera छान परफेक्ट मऊसूत तयार होतो. म्हणजे जरी हा sheera बराच वेळ राहिला तरी सुद्धा छान मऊसूतच राहतो. तर आता हा sheera सजावटीसाठी मी इथे काही काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत, ते या पद्धतीने मी इथे गार्निश करत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जसं गार्निशिंग करायचं असेल तसं तुम्ही करू शकता. तर हा आंब्याचा sheera मुलांना नक्की बनवून खाऊ घाला किंवा आवडीनुसार केव्हाही आंब्याचा sheera बनवून खा. तर आंब्याचा पल्प वापरून sheera खूप छान लागतो. उन्हाळा संपण्या अगोदर नक्की करून पहा. जेव्हा रेसिपी या पद्धतीने बनवाल तेव्हा कमेंट करून नक्की कळवा. तर अशी आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. आणि Reshu's recipe channel and ब्लॉगवरती जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. तर भेटूयात अशाच नवीन छानशा इंटरेस्टिंग अशा नवीन रेसिपीसोबत. Bye bye.